त्यातल्या त्यात कमी तेलामध्ये तर्रीदार आणि चवदार अशी मिसळ आपण बघणार आहोत. नेहमीच्या कडधान्यापासून नाही तर ही मिसळ आपण बनवणार आहोत मोडाच्या मसूरपासून. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, राई, जिरं, कढीपत्ता, कांदा फोडणीला टाकलेला आहे, आलं लसूण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि हळद, हिंग, लाल मिरची पावडर तिखटासाठी, कलरवाली, गरम मसाला हे सगळं ॲड केल्यानंतर वरून आता मोड काढलेला मसूर त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आपण. इतर कुठल्याही कडधान्यापेक्षा मोड आलेल्या मसुराची म मिसळ खूपच चवदार लागते, एकदा करून नक्की बघा. आता ही म मस त्याच्यामध्ये मीठ टाकून मी थोडीशी शिजवून घेतली आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी, गरम पाणी टाकायचं आहे आणि शिजवायची आहे ती. शिज अर् अर्ध्यापैकी बऱ्यापैकी शिजून झाल्यानंतर कांदा खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे आणि पुन्हा, कारण भरपूर तरी हवी, पाणी हवं होतं, तरी हवी होती म्हणून पुन्हा एकदा गरम पाणी टाकलेलं आहे. आता ह्याला भर व्यवस्थित तरी येण्यासाठी एक पाववाटी तेलामध्ये मी काश्मीरी लाल मिर्च आणि थोडी तिखट मिरची पावडर मिक्स करून घेतलेली आहे आणि मी ही वरून टा टाकते अशी. ही तेल जरी जास्त दिसलं तुम्हाला, तेल नाही आहे जास्त ते, त्या तेलामध्ये मी पाव मिरची पावडर मिक्स केल्यामुळे तुम्हाला ते तेल जास्त असल्यासारखं वाटेल. मोजकं माफक तेलामध्ये तरीदार मिसळ झालेली आहे. कोथिंबीर मी भरपूर टाकलेली होती स्वादासाठी आणि अशा प्रकारे आपली मिसळ ही तयार झालेली आहे. खूप सुंदर होते, करून बघा आणि नक्की सांगा. Thank you.